श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या आवडते यूट्यूब चॅनल वैदिक ज्ञान मराठीवर, जिथे विज्ञान, अध्यात्म आणि ज्योतिष यांचा त्रिवेणी संगम अनुभवायला मिळतो. आज आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थांची मानसपूजा कशी करावी, कशी असते मानसपूजा आणि त्यासाठी काय काय करावे लागते हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. चला तर जाणून घेऊया श्री स्वामी समर्थ मानसपूजा भक्तिपूर्ण ध्यान व आंतरिक अर्पण. जाणून घेऊया मानसपूजेचे महत्त्व. मानसपूजा म्हणजे मनाने केलेली पूजा. ती श्रद्धेची, भक्तीची आणि भावनेची पूजा आहे. श्री स्वामी समर्थांसारख्या सर्वज्ञ, सकल ब्रह्मांड व्यापणाऱ्या सिद्ध गुरूंना भावच पोहोचतो. ही पूजा केवळ वस्तूंनी नव्हे तर अंतःकरणाच्या निर्मळतेने केली जाते. जाणून घेऊया स्वामींच्या मानसपूजेची तयारी कशी करावी. आपले मन स्थिर करा, डोळे मिटा, स्वतःला श्री अक्कलकोट स्वामी महाराजांच्या पवित्र मठात समजून त्यांच्या पादुका आपल्या समोर आहेत असे अनुभवा. मनात कल्पना करा की आपण स्वामींना प्रेमपूर्वक आमंत्रण देत आहोत. स्वागतम श्री स्वामी समर्थाय नमः. पाद्य पूजा. हे स्वामी, हे माझे भावपूर्ण जल तुमच्या पवित्र चरणी अर्पण करतो. अर्घ्य. हे ज्ञानरूपी तेज तुमच्या तेजोमय मूर्तीसमोर समर्पित करतो. आचमन. माझी अंतःकरण शुद्धी हीच माझी आचमन जलरूपी अर्पण आहे. स्नान. हे समर्था, मी तुम्हाला गंगेच्या निर्मळ पाण्याने स्नान घालत आहे, भावजलाने. वस्त्र. मनात सुंदर वस्त्र अर्पण करतो, पावित्र्याची शाल. गंध, फुले, दुर्वा, तुलसी. मनाच्या बागेतून उमललेली भक्तीची फुले, प्रेमाचा गंध आणि श्रद्धेच्या तुलसीपत्रांनी मी तुम्हाला पूजतो. दीप. मनाचा दीप प्रज्वलित करून तुम्हाला अर्पण करतो. हे दीप माझ्या आत्म्याचा प्रकाश आहे. नैवेद्य. सात्विक भावनेने तयार केलेला नैवेद्य, प्रेम, नम्रता, समर्पण हेच माझे अर्पण. आरती. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मनात आरती घालत तुमच्या चरणांवर प्रीतीचा प्रकाश साजरा करतो. हे स्वामी, तुमच्या साक्षात दर्शनाने माझे मन प्रसन्न झाले. तुमच्या कृपाशक्तीचा स्पर्श मला संपूर्ण जीवनासाठी पुरेल. शांतता, श्रद्धा आणि शरणागत भावना यांची खरी अनुभूती हीच मानसपूजेची यशस्वीता आहे. हे दिग्विजयी समर्था, माझी ही मानसपूजा स्वीकारा. असे वाटते की माझा श्वास, माझे मन, माझी चेतना सर्व काही तुमच्या चरणी समर्पित झाले आहे. या पूजेमुळे माझ्या जीवनात भक्ती, शांती व आशीर्वाद नांदोत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
ज्या काळी बाह्यपूजा शक्य नसते, त्यावेळी हृदयातून प्रकटणारी ही मानसपूजा श्री स्वामी समर्थांना अत्यंत प्रिय असते. त्या समर्थांच्या कृपेने आपल्या जीवनातील अडथळे दूर होतील, मनशांती लाभेल आणि सद्गुणांचे बीज रोवले जाईल. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्याला ही मानसपूजा मार्गदर्शक वाटली असेल तर आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या Vaidik Gyan Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.